येणार आहे स्वराज.
आता पाहिजे काय?
तुले पुढे आणायचे सांगितले, ऐकून येऊन आला का तुला?
काय फुले आणायचे?
ते आवाज बंद करायला लाईव्ह घेऊन आली मी.
पप्पा आवाज करायला कमी आहे. मुखाचे फुले आणा बरे.
तुम्हाला पण बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हाय ताई, मी अकोल्यावरून बोलते. हॅलो. अरे वा, आज न सांगता सहा लाईक. हाय ताई, मी अकोल्यावरून बोलते. अच्छा, अकोला जवळ आहे म्हणजे आमच्याच जिल्ह्यातून. लाईक डन ताई, thank you so much ज्यांनी लाईक केलं.
mummy आता पण
हा आण फुगून देतो,
हा उघडून दे बरं.
फुगून देतो ना. फर्स्ट ना माझा मोबाईल. हॅपी हॅपी पोळा म्हणा सर्वांना, पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अशी इथं वरण लागलं ना बाबा. तू माझ्यासाठी पुडी का नाही आणली मुखवाची? हम्म? आता तब्येत छान आहे माझी.
मुखाचे काटे बांधून दे बरं. काटे बांधून दे ना.
देतो ना, थांब ना. बस का? मला तुम्हाला भेटायचं आहे. हाय ताई, मी नागपूरची आहे.
अजून दे ना, दे ना अजून ते फुटते ना मग दे ना ते.
मी बँगलोरला राहते सध्या. रोज तुमचे व्हिडिओ बघते मी. Thank you so much. Happy Pola Swaraj. हो, स्वराजचा पोळा आहे बापा उद्या. मी गेले लाईक. तब्येत कशी आहे आज? जरा बरी दिसत आहे. छान राहा, तू असताना खूप गोड दिसते. हो, कालच्यापेक्षा आज बेटर फील करत आहे आणि आज म्हणजे जेवण पण केलं, आराम पण केला मी भरपूर आणि सध्या आरामच सुरू आहे. डेली रुटीन चालू झालंच नाही माझं अजून.
विद्या काळे, मला स्वराज खूप आवडते ताई. हे काय स्वराज इथं बसलेला आहे बाजूला. स्वराज भरपूर जाय त्याला मांग बांधून जाय. माझं नाव स्वराज खूप आवडते ताई. हाय ताई, हॅलो. हाय मोहिनी ताई, मी मानवराज. मानवराज ताई, मी अकोल्यातून नीता. बोला. तुमचे व्हिडिओज बघून मला खूप स्ट्रॉंग फील होते ताई, खरंच. Thank you so much नीतूताई. नीलू दहाट. डोळे खाजवत आहे. अर्धा तास झाली मी लाईव्ह. खुशी परदेशी, तब्येत बरी आहे का ताई? हो, आता बरी आहे. ताई टिकली लावायला वर खरंच स्वरा स्वराजची आई दिसता. हो काय? आहेच ना मग मी दोन मुलांची आई. नमस्कार ताई साहेब. नमस्कार आरसी. सतीश सरला हाय. आपण भेटलो आहे अकोल्याला. हो का? आता ॲक्च्युली ना अकोल्याला मला भरपूर जण भेटतात, त्याच्यामुळे त्यापैकी तुम्ही कोणी मला माहिती नाही, पण thank you so much, आपण भेटलो होतो. आठवण नाही का ताई? कुठं भेटलो होतो आपण? ॲक्च्युली भरपूर जण मिळतात अकोल्यात. जयदीप करपे हाय. काळजी घ्या तुम्ही स्वतःची. हो हो, आता काळजी घेत आहे. पाऊस. दिनेश जोशी हाय. आपण कुठं राहता? मी विदर्भ अकोटला राहते. पाऊस. पाऊस आहे आमच्याकडे. आता कसं आहे, पोला, त्याच्यानंतर महालक्ष्मी, गणपती. आता दुपारी आम्ही झोपलो ना, त्याच्यामुळे आता उशिरा झोपावं लागते. स्वराज तर सात वाजता उठला, अकराला झोपतो. कुठं आहात? घरी. ताई, ममाअर्थचे प्रोडक्ट खरंच छान आहे. दोन दोन वॉशमध्ये माझं केस खूप छान झाले. हो, ममाअर्थचे प्रोडक्ट छानच आहे. कुठं आहेत ताई? नागपूरला या ना कधी तुम्ही. नागपूरला ॲक्च्युली मला काही कामही पडत नाही आणि माझं कोणी रिलेटिव्ह पण नाही आहे तिकडं आणि कोणी मला बोलावतही नाही, त्याच्यामुळं. अकोटमध्ये कुठं असता ताई तुम्ही? रेल्वे स्टेशनवर गणेशदादाच्या हाताचे ऑपरेशन होते तेव्हा. अच्छा, भरपूर दिवस झाले त्याला. पूर आला इकडं. कोणत्या गावाला दादा? बेस गुड नाईट. रुईखेड. हाय मोहिनीताई. हाय. स्वरामुळे जागता का? स्वराज. पूर पूर आला इकडे. हो, जेवण झालं. हॅलो ट्रेन लोग.
किनवट. अच्छा ताई, अष्टसिद्धीला या कधी प्लीज. अष्टमा सिद्धीला गेलो होतो आम्ही. तुम्ही अकोटला राहता का? हो हो. Inspiration thought of success. Hello दीदी. हॅलो. काय भाजी केली आज? म डाळ भात आणि बटाट्याची भाजी. हाय. माझी बहीण वारली सांगितलं होतं मी. माझं नाव नीता. अच्छा. आता भरपूर दिवस झाले ना त्यांच्या हाताचं ऑपरेशनला. अरे खोटं बोलायचं नाही तुम्ही. मी आहे नागपूर. कितीदा म्हणता या म्हणून तुम्ही असं नका म्हणत जाऊ, मला वाईट वाटतं. <laughs>
पप्पा
येऊ येऊ येऊ. जा बरं तिथं ली बरं ब्लॅकबोर्डवर.
मला खोलू दे.
हा.
खोलू.
हा देतो का? Your by dog. हाय ताई, मी लाईक केलं, thank you. हाय दीदी. हॅलो. वरण भात म्हणा, विदर्भात तेच म्हणतात. वरण भातच मग. वरण भात. जय जय शिवराय, जय भीम
शिवाजी महाराज.
की जय. ताई आज अकोटला पाऊस आहे का?
शिवाजी
हो थोडं कधी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
छत्रपती जय.
हम्म. गणपती बाप्पा
मालिकी.
तुझं नाव काय आहे?
गणपती बाप्पा.
तुझं नाव?
गणपती बाप्पा.
मी वैष्णवी. स्वराला कुठं सरळ बस बरं असा हॉस्टेलला टाकला आहे तुम्ही. इथं नको बसून. औषध घेतली स्वराज आताच मेडिसिन मी.
ऍपल पाहिजे.
मोहिनी ताई नमस्कार. जा आजी पाय बरं काय करून राहिली ते मामा आले, मामा आले जा. मोहिनी ताई नमस्कार. ताई लेट नाही मला ना आता मेडिसिन घेतली, मग मेडिसिन घेतल्या घेतल्या झोप येत नाही. मग म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊया. हो अकोटला राहते मी. माझं पण मुलांचं नाव स्वराज आहे. मी ज्यावेळेस नाव ठेवलं होतं स्वराज स्वराज, तेव्हा म्हणजे खूप कमी जणांचे नाव होते. आता भरपूर मला हे नाव ऐकायला मिळतं. कोण चिडचिड करते लाईव्ह वर आल्यावर? मला माझ्या मुलींना टाकायचं आहे. बरं आहे का? हो. अहो कुठे आहे तुमचे गाव? टिकटॉक वर होती ना तू? हो हो, टिकटॉक वर होती मी. हो बरं नाही ना मला.
हामी दादा दिसत नस नाही कुठे तरी लेट का? मी पण अकोटमध्ये आहे. तुम्ही कुठं राहता? मी गणगणी शाळेच्या मागं राहते ताई. स्वरा कुठे असते हॉस्टेलला? स्वरा आहे, मस्त हॉस्टेलला आहे ती, चांगलं आहे. मी कारंजाला कधी येणार आहे? बघू आता. पंडित बद्री प्रसाद शर्मा. अं, काय माहिती, तुम्ही टिकटॉकला होते का? ताई आम्हाला पण सांगा स्वरा कोणत्या हॉस्टेलला आहे, कोणत्या गावी? नाही सॉरी, ते नाही मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकत, कारण माझे विरोधक एवढे वाढलेले आहेत की ते ना माझ्या मुलीच्या भविष्यातही अडचण आणण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यामुळे मी ते शेअर नाही करू शकत. ताई मला पण यूट्यूब चॅनल ओपन करायचं ग, कसं करू प्लीज सांगा. काय जेवण केलं ताई? डाळ भात, बटाट्याची भाजी, पोळी. माझी आई आणि मी खूप खूप मोठे फॅन आहोत. Thank you. दीदी मॅरिड झाली आहे, बट काही काही मुलांचं विचार. मी येऊ का तुमच्या घरी? स्वरा कोणत्या स्टँडर्डला आहे? फ्रेंडमध्ये होतो टिकटॉकमध्ये. अच्छा. ताई स्वरा कशी आहे? स्वराज पण कसा आहे? मस्त आहे स्वरा. आता स्वराचा मंगळवारी कॉल येणार. हाय, माझं नाव घ्या प्लीज. हॅलो आयुष, आयुष फ्लो. ताई स्वरा कशी आहे? मस्त आहे. मी पण सोमवार वेसवर राहते. हॉस्टेलवर कपडे पण वॉश करायला वेळ घ्यायला पण लेडीज आहेत का ते? हो हो. अ, तुम्हाला सांगते की तिच्या शाळेत एवढं छान आहे ना की अ, म्हणजे अ, मला तिथं त्या दिवशी आम्ही स्वराला लेट पोहोचून दिलं ना, तर लेडीज असतात आणि ह्या सकाळी जातात ना वा- आंघोळ वगैरे करायला, म्हणजे वॉशरूमला वगैरे. तर अ, प्रत्येक ठिकाणी अ, त्यांच्या रूमच्या बाहेर लेडीज टेबल टाकून बसलेले असतात, अहोची प्रिन्सेस. आणि अ, त्या लेडीज समोर ह्या मुली जाऊन बसल्या की त्या मस्तपैकी पटापट पटापट वेण्या घालून देतात. त्यांचे कपडे वॉश करायला पण लेडीज आहेत आणि नववी पासून मुलींना कपडे वॉश करावं लागतं, म्हणजे वॉशिंग मशीन वगैरे सर्व आहे. आम स्वराज दाखवा ना ताई. गेला स्वराज खाली, आजीचा आवाज आला तर. तो कसा ना स्वराज झोपेपर्यंत आजीचा आवाज आला की खालीवर खालीवर करत राहतो. ताई माझी कमेंट वर गेली. हाय ताई, हाय. आज का हजबंड पण चांगले राहत नाही. ताई स्वराचा ॲड्रेस कोणाला सांगू नको. मी कोणालाच सांगत नाही. मी त्याच्यामुळेच तिच्या शाळेचा पण एकदम कम शूट घेत असते.
ताई, माझं माहेर अकोला आहे. हाय ताई, हॅलो. माझ्या आईला तर तुझ्या चॅनलच्या व्हिडिओची वेड बनवलं. अच्छा, thank you so much. तिच्या वेण्या खूप छान घातल्या होत्या, मस्त दिसत होती. हो ना, आणि एवढ्या फास्ट घालतात त्या लेडीज, खूप फास्ट घातल्या घालतात तिथल्या लेडीज. मी त्यांना म्हटले, म्हटलं ओ ताई, तुम्ही एवढ्या फास्ट कशा काय वेण्या घालतात? तर म्हणे ताई, आता दहा बारा वर्ष झाले आम्ही इथं जॉब करतो म्हणे, आम्हाला सवय झाली म्हणे वेण्या घालायची. हा, हे बघा, हा आला. हे बघा, हा असा चॅप्टर आहे ना, काही ना काही खाण्यासाठीच दुकानात जाते. हा, हे बघा, आता हे आणलं खाण्यासाठी. म्हणजे झोपेपर्यंत आमचं तोंड चालूच असते काही ना काही. पिलवा, मला दे ना थोडंसं काय तर.
हम
अरे अरे, त्याच्यात नको टाकू, इथं बस माझ्या बाजूला.
मी देतो.
हा, मला पण दे, इथं बस बेटा.
ठीक आहे.
का काय काय प्यावं सांगा ना ताई. ताई, वेहीगाव माहीत आहे का? कुठे आहे सांगा. वेहीगाव माहिती नाही रे मला. ताई, तुमच्या मोठ्या वहिनी बरोबर बोलत असता का? नाही, बोलत नाही मी. ताई, तुमचे हजबंड ड्रिंक करतात का? आधी करत होते, आता नाही करत. दाजी आले नाही का? आले आले. खाऊ नकोस काही, जवळ जवळ आहे का तू? जेवण केलं त्याने, पण झोपेपर्यंत आम्हाला दुकानातलं पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्या धाकाने आई दुकान लवकर बंद करते. अं, स्वरा सिक्स स्टँडर्डला आहे. एक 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 फक्त एक.
माझी
ओरडू नको ना.
हवा पाहिजे.
आता तर डाळ भात वगैरे सर्व जेवण केलं स्वराजने. मी मस्त आहे निकिता. निकिता, श्वेता. हा, खा. काय चालली आहे ताई? ताई, तुम्ही मुरादेवीचे नाव ऐकले? मुरादेवी जवळ आहे आमच्या जवळ. आम्ही जात असतो नवरात्रमध्ये ओटी भरायला. ताई, मला तुमचे विचार खूप आवडतात. Thank you.
तुमच्या मांड्याचा खजाबा.
Rohini Sarode, हाय. आपल्या इथं गणपती बाप्पा आणायचा ना.
हा.
स्वरा गेली की तुमच्यापेक्षा आईला रडच कंट्रोल होत नाही. हो, आईला जास्त म्हणजे आईचा जास्त जीव अडकतो स्वरामध्ये.
ना ना.
स्वराज, स्वराज, दीदी कुठे गेली आपले?
आपण दीदीचं मांगो आपला की
खाली खाली बस, खाली खाली बस, असा मोबाईल नको पाडू.
ओपेलाता
हम्म.
पलाता
अरे पडते ना स्वराज मोबाईल.
ओपे पाहिजे नाही.
दाजी कुठे आहे? ताई, तुझी तब्येत कशी आहे? आता मस्त आहे, कालच्यापेक्षा बेटर फील वाटत आहे आता. तिथेच आहे का विगाव? ताई, तुमची व्हिडिओची वाटच बघत आहे आतुरतेने. दुकान चालू आहे का? हो हो, चालू आहे. ताई, तुम्ही आमच्या कमेंट वाचतच नाही. वाचत तर आहे सिद्धू. हॅलो. माईक खूप छान आहे. मी येऊ का तुमच्या घरी? या की. तुमची दिली कुठं? हॅलो.
दिल्ली खाली आहे.
मस्त आहे मोहिनी तुझं. गाळ्या संग नाळ्याची जत्रा. बाळाने कुरकुरे आणले आणि तूच खाते. त्याने कमी खाल्ले पाहिजे म्हणून मी खाते. स्वराज किती इयरचा आहे ते?
हंड्रेड जाते.
तीनचा कंप्लीट झाला आणि चौथं लागलं त्याला. तुम्ही देवघरला गेल्या? हाय. श्री स्वामी समर्थ मोहिनी ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
तुमच्या मला
पडशील पाहिजे. कसा बसणं असा मोकळा नाही ते इथं बस असा एका बाजूनं. मी आताच औषध घेतली स्वराज. हा, इथं बस, ये. थांब, मी तुला उशी देते बसायला. थांब, बस इथं. हा, खा आता. पुळीचं खायचं नाही म्हणतात सर्वजण तुला आणि तू तेच खातो. सॉरी, पण मला विचारायचं होतं, तुम्ही तिसरा बेबी होतं ना?
सॉरी सॉरी
सॉरी. नाही बाबा, तिसरा बेबी कुठं काय करता आता, हे दोनच तर हजाराला भारी आहे. ताई, माझ्यासाठी खूप मोठी मोटिवेटर आहेस तू.
सॉरी सॉरी.
श्री स्वामी समर्थ. सॉरी. स्वराज किती इयरचा आहे ताई? स्वराज तीनचा कंप्लीट झाला, चौथं लागलं त्याला. ताई, ते ब्लॅक बोर्ड कसं लावलं?
साहित्य
चिटक चि हे चिटकवायचं आहे, चिटकवायचं आहे. कसं आहे आता, मुलांना एकदम पेन्सिल वगैरे पकडता येत नाही ना, त्याच्यामुळे मग हे आपल्या घरात लावलेलं असलं. आधी स्वराज अशा भिंती खराब करत होता, हे बघा. मग त्याच्यामुळे मी ते ब्लॅकबोर्ड आणलं, चिटकवता येते असं आपलं वॉलपेपर वगैरे कसं चिटकवतो आपण तसं सेम, आणि खूप कामाचं आहे.
आईचा ओ आईचं
हा, काय लिहायचं त्याच्यावर?
आईचा अ आ
आईचा आ, A for apple.
I G आ त्याचं
हा, असं लिहायचं मग तिथं. जय महाराष्ट्र. Because मी तुझे खूप आधी बघितलं होतं, त्यावर आजच बघत आहे वाटते. कसे आहे तुम्ही? मस्त. बस झालं. हर हर महादेव. सॉरी पण बस टू बेबी. मग बस झाले दोनच बेबी. ते कशावरून बोलावलं ब्लॅक बोर्ड? मीशोवरून बोलावलं ताई, आणि स्वस्त आहे, जास्त महाग नाही आहे.
तू मला ओळखत नाहीस, पण तुझे व्हिडिओ पाहिले ना ताई, तू अशी खूप जवळची आहे फील होतंय ताई. शुभरात्री. Thank you. आई आईच बोलत आहे. Good boy. पहिले अंजनगाव, नंतर दर्यापूर हतोडा, दुसरा विहीगाव, तर मुरादेवी ताई. अच्छा ताई, तुम्ही दादाचं सरनेम लावत नाही का तुमच्या नावामागे? स्वरा स्वराला सरनेम दिलं का दादाने? प्रोसिजरमध्ये आहे ताई सध्या. कशा आहात? मस्त. ताई, तुम्ही कुठे काम करता? ताई, मी तुमची व्हिडिओची वाट बघत असते, खूप छान आहे. ताई, माझं नेम घ्या ना. हॅलो ताई, गुड नाईट दीदी. Good night. अहो कुठे आहे तुमचे ताई? अहो बसलेले आहेत तिकडं.
पप्पा कोणाच्या होते?
डॅशिंग ताई. ते पप्पाची, ते पप्पाची, हे तुझी, माझी, हे तुझी.
माझी.
Sorry.
Sorry.
Sorry mamma.
Sorry mamma.
Love you mamma.
Love you mamma.
Miss you दीदी.
You दीदी.
Doctor Ambedkar, good night. माझं नाव घ्या ना. दामिनी, हाय.
दामिनी शैलेश नाव.
दामिनी मावशी.
शैलेश नाव.
मग अहोची प्रिन्सेस म्हण बरं.
आवची
मावशी.
मावशी.
मी तुझ्याकडे येणार.
नाही येणार.
स्वराज लवकर झोपत नाही का? स्वराज आता तो उठला सात वाजता, आता तो बारा वाजता झोपतो.
खातो.
मी आधी खूप सारे व्लॉग बघायचे आणि आता फक्त तुमचे व्हिडिओ बघते आणि वाट पाहते व्लॉगची.
खातो आता.
Thank you Priya Pujari.
आता सगळं खाऊन घेतो.
माझं पण नाव घ्या. प्रिया मावशी म्हण. प्रिया मावशी.
मावशी.
ओ प्रिया मावशी.
पावची.
पावशी नाही, मावशी.
पावची पावची.
ॲड्रेस सांगा ना ताई. कल्याणी, ॲड्रेस कशाला बाबा?
आणि स्वतःला
कशाला पाहिजे म्हणा ॲड्रेस?
पाहिजे.
तुम्ही येता आमच्या घरी?
पाहिजे.
मला हा मनीषाने मला सांगितलं तुझा नंबर आहे तिच्याकडे, तिला ती देतो म्हणे, पण अजून तिने दिलाच नाही, विसरली असणार बहुतेक. ताई, माझा नेम घ्यायला लावा ना स्वराजला. माझं नाव घ्या ना सेजल पांडोरे दीदी प्लीज. सेजल हाय ताई, hi, like, thank you so much. I love you पिल्लू. मला भेटायला यायचं. कशा आहात तुम्ही? छान व्हिडिओ बनवता, खूप छान, thank you. हो, येते मी तुझ्या घरी. बरं बरं, या म्हणा, या, welcome. माझं पण नाव घ्या, मी स्वराजचा फॅन आहे. मन रे सिद्धू मावशी. मोनाली मावशी.
नाही.
नाही. जेवण करायला येऊ का ताई? हो हो, या की. गौरी मावशी.
शिवाजी मावशी.
करिश्मा माझी मैत्रीण पण आहे आणि मानलेली बहीण पण आहे आणि मुलगी पण आहे.
शिवाजी
ताई जेवण झाले का? हो. तुम्हाला बोल अं, बोलता या आमच्या घरी, मग ॲड्रेस नाही सांगितलं तर कसं येणार? या की अकोटला आले की गणगणे शाळेच्या मागं हजारे किराणा शॉप, कोणी पण सांगते. आमच्या इथं शॉप आहे ना. प्रिया गौड हाय. आलू बटाटा डाळ भात. स्वरा कुठे आहे? हॉस्टेलला. प्रणय दादा, माझं पण नाव घे ना स्वराज. आता स्वराजचं मूळ गेलं, त्याचं मूळ असलं तेव्हा बोलतो तो. ताई घ्यायला लावा ना स्वराजला माझं नेम. ताई तुम्ही फेशियल करता का? नाही. गणेश दादा शॉपवर आहेत का? हो. गुड नाईट, नक्की येऊ ताई. हो नक्की या, नक्की. Welcome, always welcome. मला तुम्ही केलेला स्ट्रगल खूप आवडते. सिद्धू माझं पप्पाचं नाव आहे, माझं नाव वैष्णवी. आयब्रो करता का? हो. स्वरा कशी आहे? मस्त. करायचा फोन येईल ना पहिल्या मंगळवारी? हो, आता या मंगळवारी येणार ना. मग ताई, मॅडम तुम तो सागरे में हो एकरा. Good night, good night. जेवण झाला का ताई? हो. हम्म. मी मूर्ख आहे तर हुशार लोकांनी तर यायचं नाही आपली आई घालायला, असं वाटते मला शायन्या लोकांनी. Thank you ताई, welcome. Good night, good night. आहे ना, दुसऱ्यांना मूर्ख म्हणतात, मग शहाण्या लोकांनी आपली आई घालायला कशाला यायचं, मला हेच समजत नाही. शहाण्या लोकांनी शहाण्या लोकांच्या लाईव्हला जायचं. हाय ताई, कशी आहे आता? खूप श्री स्वामी समर्थ. बरोबर ताई. मग म्हणजे आपण किती रिकामचोट, दुसऱ्यांच्या लाईव्हला येऊन येऊन दुसऱ्यांना मूर्ख म्हणतो, मग आपण किती मूर्ख. ताई मला स्किन बद्दल बोलायचं आहे. माझी स्किन खूप ऑइली आहे, ब्लॅक होते, सांगा मला काय करू प्लीज. ताई तुझ्या घरी येणार तर मला गिफ्ट देणार का? हाय, ते खूप कष्ट करून इथपर्यंत आला, इथून खूप तुम्हाला भरपूर सुख मिळो. आम्ही कोल्हापूरहून तुमचे व्हिडिओ पाहतो. कोल्हापूर महालक्ष्मी आला होता का? नाही, अजून तर आली नाही. जाऊ द्या, तुम्ही शिव्या द्याल, मी दुसऱ्याकडे जातो. कशी आहे ताई? श्री स्वामी समर्थ. एक प्रश्न विचारते दुसरा, आणि स्वराज चॅनल नाव का बदललं? मी फक्त सहज विचारले. अरे ते कसं म- म्हणजे स्वरा स्वराज असं जास्त लोकांना माहिती नव्हतं आणि त्याच्यामुळेच मग Mohini Hajare लाईफस्टाईल म्हणून टाकलं. हाय दीदी, जेवण झाले का?
मम्मी संपला.
हो. फेकून दे बेटा डस्टबिन मध्ये नेऊन.
मामाला घेतला.
हा, डस्टबिन मध्ये नेऊन फेक. एकदम बरोबर बोलता तुम्ही, म्हणून व्हिडिओ आवडतात मला तुमचे. ताई तुझे व्हिडिओ खूप मस्त असतात, स्वरा खूप मस्त आहे. ताई सांगा स्किन बद्दल काय लावता? ताई डीएम कसा करायचा तुम्हाला सांगा. अं, मला फॉलो केलेलं आहे, तिथं एक फॉलोचं बटन असते आणि बाजूला मॅसेजचं बटन असते. मॅसेजमध्ये गेलो की डायरेक्ट मेसेज करता येतो. मी अकराला झोपते. हाय ताई, हॅलो.
आता कसं आहे, करमत नाही तर असं वाटते चला थोडा वेळ आपण बसल्यावर मोबाईल बघू, तर आपले जे फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या. आता काही लोक विनाकारण बोलायचं म्हणून काही बोलून देतात. हम्म. हाय ताई, जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. म्हणजे माझ्याच लाईव्हला यायचं आणि मलाच मूर्ख म्हणायचं, मग मला मूर्ख म्हणणारे तुम्ही हुशार असता का हे सांगा बरं. हो हो, गेली स्वरा हॉस्टेलला. आता स्वरा दिवाळीला येणार, तोपर्यंत नाही. मी मस्त आहे. हो, आता अकराला माझी लाईव्ह बंद आणि मी झोपतेच. हो, जेवण झालं माझं. बरोबर आहे. ताई, स्वरा कोणत्या स्टँडर्डला आहे? मला माझ्या मुलीला पण नवोदयला पाठवायचं आहे. फिफ्थ मध्ये एक्झाम जायची, सिक्स्थ मध्ये आहे स्वरा सध्या. नाही, आता स्वरा गणपती महालक्ष्मीला अजिबात येणार नाही. ती डायरेक्ट आता याला दिवाळीला. मी तुला इन्स्टाला मेसेज केला पण तू बघतच नाही, प्लीज बघ ना. ओके, बघते. तू खूप मेहनत करतेस, thank you. Me T V देणार आहे आणि मी मम्माचा साबण लावला तर चालेल का माझ्या स्किनसाठी? मेडिकलमध्ये भेटेल का आणि कुठला साबण वापरायचा हवा ते पण सांग. अं, तुमच्या स्किनला जो सूट होते ना तो सोप लावा. Love you. Swaraj असा खाली बसणे बेटा. नाही, माझे पाय दुखत आहे बेटा लय. हा ताई, नाही नाही, बसून ये तिथे. हा, झोप. ताई तुमच्या असाच बस, असाच बस, असाच बस तिथं. अरे स्वराज, पाय दुखत आहे, मुंग्या आल्या ना पाया. याच्यावर बस, हे घे उशा घे, उशीवर बस घे. मुंबई जॉब. लहान बाळाचं वजन कसं वाढवायचं सांग ना ताई. हे बघा, लहान बाळांना दूध, केळी, ड्रायफ्रुट्स. आता स्वराजला आता मी आजारी होती तर दहा पंधरा दिवस काहीच दिलं नाही, त्याच्यामुळे ना तो जास्त हे करत आहे, म्हणजे त्याचं हे झालं वजन कमी माझ्या याच्यामुळे. तर आता मी आता त्याचं चालू केलेलं आहे थोडं थोडं. हाय, मी स्व स्वरांश बोलतोय. सांगितलं तसं ऐकतो स्वराज. स्वरा परत कधी येणार? स्वराला आता दिवाळीला सुट्टी, तोपर्यंत नाही. चल ताई, बाय, गुड नाईट, जय भीम, काळजी घ्या. हो हो, बाय, गुड नाईट. मी पण आता बंदच करते, दोनच मिनिटं राहिली आता. हाय ताई, big fan, love from Mumbai.
ताई, तुझ्याकडे बाप्पा बसतो का? हो हो, बाप्पा बसतो ना. आता मला साफसफाई करायची आहे, उद्या परवा बघते, कारण आता दोन ते तीनच दिवस टायमिंग आहे. ताई, तुला किती भाऊ आहे? दोन भाऊ आहेत मला. काकी, स्वराज काय करतोय? स्वराज हे काय इथं मस्ती करतो, मस्ती करतोय स्वराज, बाकी काही नाही करत. आता लाईव्ह बंद करते मी. हा, गुड नाईट. Good night. Suraj खूप छान बोलला. महाराजां गर्जना आर गरज खूप छान बोलला. गुड नाईट ताई, गुड नाईट. स्वराज काय उद्या लाईव्ह मध्ये बघितलं का? चला मग आता बाय बाय, गुड नाईट सर्वांना. बाप्पा आता माझं कसं बरं नाही आहे, त्याच्यामुळे माझी आई म्हणत आहे की दहा दिवसाचा काही बसू नये, दीड दिवसाचा किंवा सव्वा दिवसाचा किंवा एका दिवसाचा असं म्हणत आहेत. तर आता बघू काय होते काय नाही तर.
इकडे जाऊ दे इकडे.
बाय बाय काकी. हा, चला बाय सर्वांना.
पप्पा तुम्ही.